इचलकरंजीतील पंचगंगा नदीत बुडालेल्या एका व्यक्तीची शोध मोहीम सुरू होती. त्यावेळी रविवारी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या पथकाला एक पूर्ण वाढ झालेली मगर आणि तिचं पिल्लू दिसून आलं. त्यामुळे नागरिकांनी नदीकाठावर वावरताना सावधानता बाळगण्याची गरज आहे. इचलकरंजीतील हत्ती चौक परिसरातील एक व्यक्ती रविवारी पंचगंगा नदीत बुडाली. महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकानं यांत्रिक बोटीच्या सहाय्यानं शोध मोहीम सुरू केली. या पथकात संजय कांबळे, हरीश कांबळे, अविनाश काकडे, देवानंद कांबळे, शाक्यानंद कांबळे, शीतल ज्योती यांचा समावेश होता. त्यांनी दिवसभर शोध घेतला, पण बुडालेली व्यक्ती सापडली नाही. मात्र या मोहिमेदरम्यान काळ्या ओढ्याचं पाणी जिथं नदीत मिसळतं तिथल्या बेडक्याळे यांच्या शेतात मगरीचं एक पिल्लू दिसून आलं. त्यामुळं पथकानं बोट आणखी पुढं घेऊन पाहणी केल्यावर नदीकाठावर मोठी मगर दिसली. नदीकाठावरील शेतामध्ये शेतकऱ्यांची नेहमीच वर्दळ असते. अशावेळी नदीत मगर आणि तिचं पिल्लू दिसून आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभागानं या मगरीचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये.